मित्रांनो, समाजामध्ये क्रूरपणा फार वाढला आहे. विरोध केला म्हणून दोन महिलांना जिवंत गाडण्याचा प्रयत्न झाला. मला सांगा, विरोध केला तर कायदा आहे, सगळं आहे, पण लोक इतके काही बेदरकार झाले, कायदा हातात घेतात आणि मग या दोन महिलांना जिवंत गाडण्याचा प्रयत्न करण्यात आला. खरोखर कायद्याची भीती राहिली नाही का? आणि एवढा अतिरेकी विचार का होऊन झाला? म्हणजे समाजस्वास्थ्य सध्या फार बिघडलेलं आहे आणि कायद्यानं सगळं होईल असं नाही, त्यासाठी समाज धुरीणांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. संस्कार चांगले घडवणं गरजेचं आहे. Myself Ramdas Khandagde.